नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे लाल मोठा भोपळा असतो त्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. करायला सुद्धा एकदम सोपी आणि चवीला सुद्धा एकदम भारी लागते आणि मुलांच्या डब्यासाठी सुद्धा पटकन होते. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असा छान असा 0.75 किलो मी बाजारातून फ्रेश एकदम भोपळा आणलेला आहे. तर भाजी ज्या दिवशी आपण भोपळा घेऊन येतो त्या दिवशीच करायची, नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळी करायची, तरच भाजी आपली एकदम छान होते. तर भोपळा हा बाजारातून आणताना सुद्धा एकदम असा हिरवा आणायचा, म्हणजे त्याची भाजी छान लागते. थोडासा पिवळसर आणला की त्याची भाजी एकदम अशी गोडसर होते. त्यासाठी भोपळा आणताना सुद्धा बाजारातून थोडासा हिरवा आणायचा, म्हणजे त्याची भाजी एकदम छान लागते आणि एकदम झणझणीत आणि चमचमीत बनते. तर ह्या भोपळ्याची मी आता सालं काढून घेणार आहे. सालं थोडीशी कठीण आहेत, त्यामुळे मी याची सालं काढून घेतलेली आहेत. थोडासा आतला पोर्शन थोडासा काढून घ्यायचा, नाही काढला तरी चालेल, पण साहित्य सांगते तुम्हाला पटकन. मी ते भोपळा असा छान असा थोडासा मोठा चिरलेला आहे, भाजीमध्ये छान लागतो. तर इथे साहित्य सांगते तुम्हाला पटकन. मी ते एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम आकाराचा, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदासुद्धा एक मोठा असा चिरून घेतलेला आहे, थोडंसं लसूण खोबरं घेतलेलं आहे आणि आपल्याला लागणार आहे ती म्हणजे कोथिंबीर आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. फोडणीसाठी आपल्याला जिरे लागणार आहेत आणि गरम मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि आपल्याला ही बेडगी मिरची पावडर लागणार आहे. तुम्ही त्याऐवजी घरगुती लाल तिखट वापरलं तरी चालेल. तर इथं मी कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी तापल्यानंतर यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. ते मी अंदाजेच तेल घातलेले आहे, तरीसुद्धा सांगते 2 ते 3 चमचे मी यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर जिरे छान असे तडतडून झाले की यामध्ये आपण हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची छान अशी तळत आली की यामध्ये आपण आता कांदा भाजून घेणार आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल, पण हिरव्या मिरचीनं चव खूप आपल्या भोपळ्याला छान येते. तर कांदा थोडासा भाजत आल्यानंतर यामध्ये मी थोडीशी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, याने चव खूप छान येते. आणि इथं थोडंसं माझ्याकडं सुकं खोबरं हे बारीक करून ठेवलं होतं, ते मी घातलेलं आहे यामध्ये. कांद्यासोबत छान असं भाजलं जातं ते. तर कांदा छान असा भाजल्यानंतर यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो थोडासा पटकन भाजण्यासाठी इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी 1 चमचा हे मीठ घातलेला आहे. हा छोटा चमचा आहे त्यामुळे मी 1 चमचा घातलेला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे यामध्ये. तर आता मीठ टाकल्यानंतर टोमॅटोला आपोआप पाणी सुटायला लागतं. पाणी सुटायला लागल्यानंतर आपले जे राहिलेले जे मसाले आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत. यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेला आहे आणि 1 चमचा ही बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे, म्हणजे लाल तिखट टाकलेलं आहे. हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
याला थोडंसं तेल सुटायला लागलं की यामध्ये आपण जो भोपळा चिरून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. आता भोपळ्याचे काप तुम्हाला मोठे आवडत असेल तर मोठे करू शकता आणि छोटे पाहिजे असतील तर छोटेसुद्धा करू शकता. मी इथं थोडेसे मोठे केलेले आहेत. तर आता छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे फोडणीमध्ये भोपळा. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, नक्की तुम्हाला ही भाजी आवडेल. तर मुलांच्या डब्यासाठी सुद्धा पटकन होते ही भाजी, कोणत्याही तयारीशिवाय ही भाजी तुम्ही करू शकता. तर इथं मी शेंगदाण्याचं कूटसुद्धा आत्ताच टाकलेलं आहे. भोपळ्यासोबत हे छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे एकत्र एकजीव होईल आपलं शेंगदाण्याचं कूटसुद्धा. तर याला पाणी वगैरे घालण्याची काही गरज नाही, कारण की भोपळा हा थोडासा पाणीदार असतो, त्यामुळे इथं पाणी वगैरे घालायला लागत नाही. छान असं परतून घेतल्यानंतर याला 5 ते 10 मिनटं असंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरच हा भोपळा छान असा शिजला जातो. तर अधूनमधून हा परतून घ्यायचा आहे भोपळा, म्हणजे एकसारखा आपला हा भोपळा शिजला जातो. तर आणि एक 5च मिनटं आपण हा भोपळा शिजवून घेणार आहे. गॅस एकदम मंद ठेवलेला आहे. भोपळ्याचं पाणी जेव्हा सुटायला लागतं तेव्हा भोपळा आपला शिजला जातो. तर इथे बघू शकताय पाणी छान असं सुटलेलं आहे आपल्या भोपळ्याला आणि हा नुसता वाफेवर शिजलेला आहे भोपळा. कुठेसुद्धा इथं पाण्याचा एक थेंबही सुद्धा मी वापरलेला नाही. तुम्ही आधीसुद्धा शिजवून मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घेऊन परतसुद्धा फोडणी टाकू शकता. तोसुद्धा भोपळा खूप छान लागतो. तर इथं भोपळा शिजलेला आहे. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर जास्त तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, त्याची चवसुद्धा खूप छान येते भोपळ्यामध्ये. तर हा भोपळा माझा जवळजवळ तयार झालेला आहे. हा तुम्ही चपातीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा नुसता भात असेल पांढऱ्या कलरचा त्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. नक्की छान लागेल तुम्हाला, नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. तर रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.